नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
पाण्याच्या थेंबासाठी सुरू झालेली एक वेगळीच शर्यत. उन्हाच्या कडकडाटात डोक्यावर हंडा आणि डोळ्यांत आशेचा अंधुक किरण घेऊन निघालेल्या या मातांचं दुःख आजही कुणालाच दिसत नाही. हो, ही कहाणी आहे आपल्या गावातील महिलांची, ज्या आजही पाण्यासाठी मैलोन मैल चालतात. कोण म्हणतं पाणी जीवन आहे? इथे तर जीवन मिळवण्यासाठी पाण्यासाठीच संघर्ष आहे. जल हे जीवनाचा आधार आहे या वाक्याची चर्चा आपण अनेकदा ऐकली असेल किंवा केलेली असेल, परंतु पिण्याच्या पाण्यासाठी जीवघेणी भटकंती करावी लागत असेल, यापेक्षा मोठं दुर्दैव काय असेल? कोणी पाणी देतं का पाणी, हंडाभर पाणी देतं का पाणी? प्रशासनाला लाडक्या बहिणींनी कोणी हंडाभर पाणी देतं का पाणी असं आर्त हाक दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील हेंद्रापाडा येथे पाण्यासाठी महिलांना भटकंती करावी लागत असल्याचं विदारक चित्र समोर आलं आहे. बिलगाव अंतर्गत येणाऱ्या या हेंद्रापाड्यात हंडाभर पाण्यासाठी येथील महिलांना जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. डोंगर दऱ्यांच्या कपाऱ्यातील झऱ्यांतून पाण्याची तहान भागवावी लागत आहे. चक्क गर्भवती महिलांना देखील डोंगर दऱ्यातून पाणी आणावं लागतंय आणि हेच हंडाभर पाणी डोक्यावर घेऊन डोंगर दऱ्यातून अतिशय निसरड्या रस्त्यातून या महिला जीवघेणा प्रवास करत आहेत. विशेष म्हणजे नर्मदा नदीवरील सरदार सरोवराच्या बॅकवॉटर लगत असलेल्या या गावपाड्यामध्ये प्रशासनाला अद्यापही पाण्याची व्यवस्था करता आली नाहीये. त्यामुळे धरण उशाशी आणि कोरड घशाशी अशीच परिस्थिती या हेंद्रापाड्याची झाली आहे. शासनानं हर घर नळ हा दिंडोरा पेटवत देशभर जलजीवन मिशन योजना राबवण्यात आल्या. या योजनेतून प्रत्येक व्यक्तीला शुद्ध पाणी प्यायला मिळालं पाहिजे, प्रत्येक घरात शुद्ध पाणी पोहोचवणं हा मुख्य उद्देश असला तरी हेंद्रापाड्यासारख्या आदिवासी दुर्गम भागात जलजीवन मिशन योजना नुसती कागदोपत्रीत पोहोचल्याचं चित्र दिसून येत आहे. रोज मरे त्याला कोण रडे अशी एक म्हण मराठीत प्रचलित आहे आणि आज या म्हणीप्रमाणेच येथील अवस्था धडगाव तालुक्यातील दुर्गम आदिवासी लोकवस्ती असलेल्या आणि पिण्याच्या पाण्यासाठी धडपडणाऱ्या अनेक पाड्यांतील नागरिकांची झाली आहे. स्वातंत्र्याच्या 76 वर्षात येथील नागरिकांना लोकप्रतिनिधींकडून पिण्याच्या पाण्याच्या सुविधा देण्याची फक्त आश्वासने मिळालेली आहेत. जिल्ह्यात एक खासदार आणि 5 आदिवासी आमदार असताना देखील अनेक गावांमधील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावं लागत असेल तर यासारखं मोठं दुर्दैव कोणतं असेल? प्रशासन आमच्याकडे केव्हा लक्ष देईल, आम्हाला पाणी उपलब्ध करून देईल का, असा सवाल आता येथील आदिवासी बांधव उपस्थित करू लागले आहेत.
DS न्यूजसाठी अश्विनी पुरी, नंदुरबार.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.